नंदुरबार मिरची व्यापारासाठी महाराष्ट्रात नव्हे तर गुजरात आणि मध्य प्रदेशात देखील प्रसिद्ध आहे. परंतु येथील मिरची व्यापारी आता संकटात सापडला आहे.
जवळपास पंचवीस तीस पथारी आहे. सर्वांकडे सगळा माल होता आणि फुल हंगामा चालू होता. दिवाळीपासून आता नवीन मिरची हंगामा चालू झालेला आहे. म्हणजे नियर अबाउट रोजची पाच हजार क्विंटलची आवक होती इकडे नंदुरबारला ॲव्हरेजली. आणि जवळपास नंदुरबारमध्ये तीस चाळीस हजार क्विंटल माल आता नंदुरबारमध्ये सगळ्या व्यापाऱ्यांच्याकडे पडलेला आहे.
गेल्याच आठवड्यात नंदुरबार जिल्ह्यात अवकाळी पावसानं होत्याचं नव्हतं करून टाकलं. मिरची व्यापाऱ्यांना जवळपास पाच ते सात कोटी रुपयांचा फटका बसल्याचा अंदाज वर्तवला जातोय.
आणि लहान लहान व्यापारीपासून मोठे मोठे व्यापारींना नियर अबाउट तीस चाळीस लाख रुपयांची मिरची सगळ्यांकडे होती आणि पैसे हे सर्व पन्नास टक्केपर्यंत नुकसानच आहे सर्व बारिशमध्ये.
दिवाळीपासून मिरचीचा नवीन हंगाम सुरू होतो, त्यानुसार व्यापाऱ्यांकडे मिरचीची आवक देखील सुरू झाली होती. मात्र अचानक आलेल्या पावसाने मिरची पाण्यामध्ये सापडली आणि व्यापाऱ्यांना ती भरण्यासाठी वेळही मिळाला नाही. तसेच जागाही उपलब्ध नसल्याने जवळपास पन्नास टक्के मिरचीचं नुकसान झाल्याचं बोललं जात आहे. असं असतानाही शासनाकडून कोणी पंचनामे अथवा साधी विचारपूसही करायला आले नसल्याची खंत व्यापाऱ्यांनी बोलून दाखवली.
तर व्यापाऱ्यांनी विमा कंपनीची भेट घेतली होती, पण त्याच्या म्हणणं आहे की तुमची छत नाही आहे, ओपन स्टेशन तुम्हाला माल टाकलेलं आहे, त्याच्यामुळे तुमचा विमा होऊ शकतो नाही. तर आम्हाला प्रार्थना विनंती आहे की तुम्ही विमा कंपनीला सांगून काय तुम्ही तोडगा रस्ता काढून घ्यावे.
दाखवली. ज्याप्रमाणे शेतकऱ्यांना पीक विमा दिला जातो त्याचप्रमाणे व्यापाऱ्यांना सुद्धा विमा देण्यात यावा अशी मागणी ते करत आहे. या संदर्भात व्यापाऱ्यांनी पीक विमा कंपन्यांच्या भेटी देखील घेतल्या, परंतु व्यापारी मिरची उघड्यावर वाळवत असल्याने त्यांना छत देखील नसते, त्यामुळे विमा कंपनीने विमा देण्यास नकार दर्शवला. त्यामुळे आता कुठंतरी शासनाने काहीतरी सुविधा उपलब्ध करून द्याव्या अशी मागणी व्यापारी करत आहे.